तर मंडळी फायनली आपण आलोय शिवनेरी गडावरती आणि तुम्ही इकडे पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या अशा ह्या मूर्त्या लागल्यात. तर आम्ही ते पाहिलं आणि त्या काकांना आम्ही विचारलं की काका ह्या सर्वांची प्राईस काय आहे. हे बघा तुम्ही इकडे संत तुकाराम महाराज, shivaji Maharaj हा आणि सिंहासनावरती बसलेले महाराजसुद्धा तुम्ही पाहू शकता. आम्ही त्या काकांना विचारलं असता काकांनी आम्हाला मूर्त्यांची प्राईससुद्धा सांगितली. ही सर्वात मोठी आहे ती दोन हजार सांगितली आणि त्याच्या खाली ज्या आहेत त्या हजार रुपये सांगितल्या. जर आपण शिवनेरी गडावरती आलात तर नक्की महाराजांची मूर्ती घ्या. आणि आजूबाजूला खूप सारे असे स्टॉल लागले होते, तर आम्ही ते बघत बघत पुढे गेलो. त्यानंतर इथे लहान लहान मुलांचे खेळण्याचे सुद्धा साहित्य होतं. चष्मा होत्या, काकडीचं दुकान होतं, टोप्या होत्या, अशा वेगवेगळ्या. बघा इकडे सुद्धा शिवाजी महाराजांच्या मूर्त्या होत्या. खूप भारी वाटत होतं हे सगळं बघून, कारण मी तरी पहिल्यांदाच शिवनेरी गडावरती आलो होतो. त्यानंतर आम्ही सर्व मित्रमंडळी पुढे चालत चालत शिवनेरी गडावरती निघालो. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला होता. हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे.
या वाटेने गडावर येताना सात दरवाजे लागतात. पहिला दरवाजा महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिवाई देवी दरवाजा, सहावा मेना दरवाजा आणि सातवा कुलूप दरवाजा. या मार्गे किल्ल्यावर पोचण्यासाठी दीड तास लागतो. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजाच्या इथे. दरवाजाची बांधणीसुद्धा खूप भारी केली होती. आपण त्याची कल्पनासुद्धा नाही करू शकत, कारण ह्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या कल्पनेच्या बाहेर आहेत. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहिलात ना तर इतकं भारी वाटत होतं ना की त्या आपण व्यक्तसुद्धा नाही होऊ शकत. त्याच्यानंतर आम्ही जसजसं पुढे पुढे जाऊ लागलो तसतसं इथे बघा किल्ल्यावरती खूप स्वच्छतासुद्धा खूप होती. आणि तुम्ही हे बाजूला बघत असाल ना, हे दगडी पडू नयेत म्हणून त्यांनी पूर्ण जाळी लावले. म्हणजे किती सुंदर असं सुरक्षा आहे गडावरती. त्याच्यानंतर हा दुसरा दरवाजा गणेश दरवाजा. शिवनेरी किल्ला सतराव्या शतकात यादवांनी सुमारे तीन हजार पाचशे फूट उंच नाणेघाट डोंगरावर बांधला होता. हा किल्ला महादेवाच्या पिंडीच्या आकाराचा असून येथे शिवाई देवीचे मंदिर आणि जिजामाता तसेच शिवाजी महाराजांच्या बालपणातील प्रतिमा आहेत. शिवनेरी किल्ल्याला चारही बाजूंनी उंच व कठीण चढाव असून त्याला सर करून जाण्यास शक्य नसल्याने जिंकवयास कठीण आहे.
अरे बाबू अच्छा शिवम बाजूला
हा आहे पीर दरवाजा. हा दरवाजा पाहून आम्ही पुढे गेलो. काही दरवाजे मंडळी खूप त्यांची अवस्था वाईट आहे, कारण खूप ढासळलेले दिसलेत ते दरवाजे. त्याच्यानंतर आम्ही इकडे सुंदर असा एक बगीचा तयार केला. इकडे खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटत होतं इथे आल्याच्या नंतर. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की इथे जी साफसफाई होती ना, खूप खरंच खूप सुंदर अशी स्वच्छता होती. त्याच्यामुळं खूप भारी वाटत होतं. इथे बघा सूचनासुद्धा दिल्या, प्लास्टिकचा वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा.
अ, शासनाचा उपक्रम आहे आणि खूप सारी लोकंसुद्धा आली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी वयोवृद्ध माणसं आहेत ती खूप दिसत होती गडावरती. म्हणजे ज्या वयात माणसांना चालण्याचा प्रॉब्लेम असतो त्या वयात लोकं शिवनेरीसारखा गड चढतायत. इथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय होती, तर आम्ही इथे पाणी प्यायलो आणि पुढे गेलो. आणि सुंदर असा नजारा बघत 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 आम्ही गडाच्या पायऱ्या चढत होतो. मित्रमंडळी थोडीफार मजाक मस्तीमध्ये होती, सो ठीक आहे. जवळजवळ अर्धा किल्ला सर केलाय. गडावरून हे सुंदर असे दृश्य आपल्या सर्व मित्रांसहित कौशल वाघरे, मंगेश वाघरे, वीरेंद्र साथीम, अतिश पेंढारी, मोहन रेशीम, बाकी सगळे अजून वरती आहेत. मोहन तुला खरंच सर्व सोबत असल्यामुळं काय वाटत नाही. तुम्ही इकडून वरून सुद्धा बघितलं ना किती भारी वाटतं junnar शहर. पावसाळ्यात तर अजूनच खूप सुंदर दिसत असेल. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो. इकडे हा दरवाजा खालून दिसतच नाहीत, म्हणजे दुश्मनाला समोरून दिसणारच नाही की इथे हा दरवाजा आहे म्हणून. सो खूप अशी सुंदर अशी संकल्पना महाराजांनी केली असावी यावेळेस. शिवनेरी किल्ला चढायला आपणास साधारणतः तीस मिनिटे इतका कालावधी लागतो. आणि हे आहे शिवाई देवीचं मंदिर. त्याच्यानंतर हा मेना दरवाजा, तो सुद्धा आपण पाहिला. आणि मग पुढे आल्याच्या नंतर हा एक इथे एक दुसरा दरवाजा आहे, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा.
छत्रपती shivaji Maharaj की
जय महादेव, महादेव
छत्रपती shivaji Maharaj की
जय जय. शाळेतली मुलं होती आणि ती घोषणा देत होती छत्रपती shivaji Maharaj की जय. आम्ही पण त्यांच्या मागोमाग जय जय करत होतो. एवढा अंगावरती शारे आले होते ना, खूप भारी वाटत होतं. आणि त्या मुलांना सुद्धा खूप आनंद होत होता की छत्रपती shivaji Maharaj की जय, म्हणजे घोषणा देत चालले होते. सो खूप भारी वाटत होतं ते. आणि त्याच्यानंतर आपण आता इकडे पुढं आलो आहे, तुम्ही सर्व पाहू शकता.
शेवटचा दरवाजा म्हणजेच कुबालकर दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच अंबारखाना दिसतो. आता याची परिस्थिती काहीशी अवघड आहे, म्हणजे याच याचे खूप नुकसान झाले आहे. पूर्वी याच अंबारखान्यात संपूर्ण अन्नधान्य साठवले जात असे. आम्ही सुद्धा आतमध्ये गेलो तर पाहतो तर काही खूप सारी गर्दी होती पर्यटकांची. सो आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर जे बांधकाम होतं ना मंडळी, खरंच त्यावेळचं हे बांधकाम आजही त्याच अभिमानात त्याच ताठ्यामध्ये उभं आहे. आणि आत्ताचं आपलं बांधकाम नाही वर्ष झाला नाही महिने झाले ते लगेच पडून जातं. ठीक आहे. आणि त्यानंतर इकडे तुम्ही पुढे बघितलं ना, म्हणजे त्यावेळी बांधकामाला जे जे वापरायचं ना त्याचं इथे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. मग चुना असेल, अजूनही ते नावं दिलेले आहेत, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मठिकाणी जातो. आता शिवाई मातेच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो, परंतु मंदिरामध्ये मोबाईल किंवा इतर गोष्टी अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळं आपल्याला काही व्हिडिओ करता आले नाही. पण तिथे जे आम्ही ऐकलं, जे पाहिलं, मंदिर पाहिलं, अतिशय खूप मनाला चटका देऊन गेलं. कारण त्या काळचं जे जुनं मंदिर आहे मातेचं, ते आजही निरंतर त्याच स्थितीमध्ये आहे. खरंच खूप भाग्यवान आहोत आपण की आज आपल्याला हे सगळं पाहायला मिळतंय. आजूबाजूचं दृश्य तुम्ही बघत असाल तर निसर्गाने नटलेलं. हे बघा, इथे दगडी पडू नये म्हणून खूप छान असा प्रकल्प राबवला इथे. तारेनं पूर्ण दगडीनं मॅनेज करून ते सांभाळून ठेवलंय. रस्ता पण स्वच्छता खूप भारी. आणि इकडे वन विभागाने असे पक्ष्यांचं हे लावलंय, जेणेकरून त्या पक्ष्यांचं इकडे वावर असणार कदाचित, तर पक्ष्यांना कुठली दुखापत होऊ नये याची काळजी घेतली. बाकी सर्व आपली मंडळी पाटे आहेत, हे बघा.
काका तिथनं म्हणते म्हणलं ते आले ते तिकडनं असे गेले तिकडे म्हणून तिथे आले. जा तुम्ही थांबले तिथे. रस्ता होता, जा त्यांच्या थांब पोरं थांबले ते आम्ही घेतो ना की काय येणार थांबले.
देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र.
तुम्ही कधी आला होता ना तर तुम्ही बाहेर पण पडला.
तर मंडळी वेगवेगळ्या संस्था येतच असतात किल्ल्यावरती आणि त्यांनी इतकं सुंदर छान गायन गायलं ना, खरंच खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही पुढे पुढे आलो. इकडे कडेलोट पॉईंट वगैरे आहे, हा तलावसुद्धा आहे इकडे. पावसाळ्यात पूर्ण भरत असेल बहुतेक, आता थोडंसंच पाणी आहे याच्यामध्ये. हे आहे कडेलोट पॉईंट. बघा इथून किती भारी खाली, एवढं भारी माझा हातपाय हलायला लागले इथून असं वरती खाली बघितलं तर खूप डेंजर वाटतं इथून बघायला. खरं तर तुम्ही इथे कोण आलात ना लहान लेकरांना वगैरे घेऊन तर इथे जास्त येत जाऊ नका, खूप भीतीदायक आहे हे पॉईंट. तिकडे बघा आपण पुढे सुद्धा जाणार आहोत कडेलोट. त्याच्यानंतर आम्ही याच्या आतमधून गेलो इकडे. बघा इथे सुद्धा बघायचं राहू द्या, पण पहिलं फोटोशूट चालू आहे बघा इथे. बघा इथून वरून किती भारी वाटतं. ज्या माणसाला चक्कर वगैरे येतं ना त्या माणसाने इथं अजिबात येऊ नका बाबा, खरंच खूप भीती वाटते इथून. त्यावेळेस काय अवस्था होत असेल त्या गुन्हेगाराची की त्याला इथून कडेलोट करायचे महाराज.
अर्धा आला ना
तर मंडळी आपला शिवनेरी किल्ला सुद्धा बघून झालेला आहे. आता निघालोय परतीचा प्रवास जेवायला.